महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वाधिक जागा मिळवण्यात शिवसेना म्हणजेच तुम्हाला यश आलं. मात्र निवडणूक निकालानंतर तुमच्या मित्रपक्षांचा परफॉर्मन्स चांगला राहिला, असा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला. यावर उद्धव ठाकरे म्हणाले, एक फार जुनं गाणं आहे, तुम्हाला माहीत आहे का नाही, पण पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असेल. माणिक वर्मा यांचं ते गाणं आहे. पारिजात पडला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी, असं उद्धव ठाकरे यांनी म्हणताच पत्रकार परिषदेत एकच हशा पिकला. तसंच तरी देखील आम्ही पारिजाताला खतपाणी घालण्याचं सोडणार नाही, असंही उद्धव ठाकरे म्हणाले.
एक जुनं गाणं आहे, तुम्हाला माहिती असेल की नाही माहीत नाही, पवार साहेब तुम्हाला नक्की माहिती असणार, माणिक वर्माजींचं गाणं आहे, पारिजात फुलला माझ्या दारी, फुले का पडती शेजारी. पण तरी देखील आम्ही पारिजातकाला खत पाणी घालायचं काही सोडणार नाही.
विधानसभा जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीतील नेत्यांनी केलेल्या विधानावरून निवडणुकांआधी आघाडी फुटणार असल्याच्या चर्चांवर महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी एकत्रित लढण्याबाबत केलेल्या वक्तव्यानं पडदा पडला. विधानसभा निवडणूक आम्ही तिन्ही पक्ष एकत्रितपणे लढणार असल्याचा निर्धार उद्धव ठाकरेंनी भर पत्रकार परिषदेत केला. तिन्ही पक्षांची विधानसभा निवडणुकीसंदर्भात बैठक झाली असून महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल आहे, अशी ग्वाही उद्धव ठाकरेंनी दिली. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला. नाशिकमधील काळाराम मंदिरात गेल्यानंतर आपण भाजपमुक्त भारत करायचा आहे असं म्हटलं होतं. देशातील जनतेनं अयोध्या आणि राज्यातील मतदारांनी भाजपविरोधात मतदान केलं. जिथं जिथं प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं तिथं भाजपनं सपाटून मार खाल्ला, असा टोला उद्धव ठाकरेंनी भाजपला लगावला. भाजप अजिंक्य आहे, त्यांना कोणी पराभूत करू शकत नाही असं म्हटलं जात होतं, पण हा फोलपणा आहे. लोकसभा निवडणूक ही देश आणि संविधान वाचवण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची होती. त्यानुसारच देशातील आणि राज्यातील जनतेनं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला कौल दिलाय. परंतु ही लढाई अजून संपलेली नाहीये, आता सुरू झाली असं म्हणत उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीत ताकदीने लढू असं म्हटलंय. देशात आता मोदी सरकार नाही तर एनडीएचं सरकार आहे. त्यामुळं हे सरकार किती दिवस टिकेल याची खात्री नाही, कारण ही युती नैसर्गिक आहे की अनैसर्गिक आहे याची माहिती नाही, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. इतकंच नाही तर विधानसभेसाठी काँग्रेसनं राज्यातील सर्व 288 जागांवर तयारी सुरू केल्याचं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलं. यामुळं विधानसभेपूर्वीच महाविकास आघाडीत बिघाड होणार असं म्हटलं जात होतं. मात्र या पत्रकार परिषदेनं या सर्व चर्चांवर पडदा पडलाय.